तर फायनली मित्रांनो
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
तर राम राम मित्रांनो, तुम्हाला वाटलं असेल आज मयूर भाऊने कुठे दौरा काढला, तर आज तुमच्या मयूर भाऊने बिजोट्याला दौरा काढला. आणि का बरं काढला ते तिथं पोचल्यावर तुम्हाला कळूनच जाईल. तर चला मग जाऊ आपण. बिजोट्यात एंट्री झालेली आहे. हे राम मंदिर आहे बिजोट्याचं. तर फायनली मित्रांनो मी येऊन लागलो इथं. हा श्लोक आहे. आरू इकडं पाय. गोबो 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 गोबो. तर फायनली मित्रांनो मी येऊन लागलो बिजोट्याला. हा आगाऊ श्लोक आहे. आम्ही आलो डाळिंबाच्या बागात. तर फायनली मित्रांनो आम्ही जातोय कचरा ओतायला. श्लोक इथं बसलाय. आम्ही जातोय कचरा ओतायला दवनामध्ये. बिजोट्याला आलेलो आहे ना, मग आम्ही आता आम्हाला खामगावला कार्यक्रम आहे. किती छान बाग आहे ना ही सगळी. श्लोकने करेल काम आहे त्या सगळ्या नाही का. किती छान बाग बिग आहे, एकच नंबर आहे मित्रांनो. इथं येऊन एकदम प्रसन्न वाटतं. तिकडं शेततळा पण आहे, मी तुम्हाला दाखवलं, एकदम मोठा आहे. चला एकदा आपण शेततळाकडे जाऊन येऊ नाही का. येऊ पाच मिनिटं फिरून शेततळाकडे. काय श्लोक जाऊन येऊ ना.
हो, चला जाऊया.
Like share subscribe. तर मित्रांनो एवढा मोठा शेततळा आहे श्लोक आणि त्यांचा. हा एक आहे आणि तिकडं पण अजून एक आहे शेततळा. आणि विहीर किती आहेत रे?
दोन.
दोन दोन का तीन आहेत वाटतं विहीर, त्याला पण व्यवस्थित माहित नाही. तर मित्रांनो एवढा मोठा शेततळा आहे, डायरेक्ट नातखुळा करून टाकलेला आहे त्याने डायरेक्ट. तर मित्रांनो एवढा मोठा शेततळा आहे श्लोक आणि त्यांचा. आणि अजून एक आहे तिकडं पण आहे शेततळा, तिकडं पण एकदम मोठा आहे, एवढाच आहे हा आता जस्ट बनवलेला आहे. आणि या विहिरी पण आहेत, दोन तीन विहिरी आहेत. तर आपल्याला आता घास कापायला जायचंय, गाईंना घास टाकायचा आहे ना. चला तर जाऊ, चल श्लोक, चल जाऊ चल. दोन चार दिवस दोन दिवसासाठी आलेलो आहे.
कर.
तिथं कार्यक्रम आहे ना श्लोकन त्यांच्या इथं कार्यक्रम आहे. मग ते बोलले की येऊन लाग म्हणे, थोडं मदत करायला आम्हाला. मग तर आलेलो आहे मित्रांनो, कार्यक्रम आहे एकदम छान. इथं इतकं छान छान आहे ना बाग नाही का, द्राक्षाचा बाग, डाळिंब सगळे एक नंबर आहे डायरेक्ट पाहण्यासारखं आहे. तुम्ही पण नक्की येऊन असं बागायतदार शेतकऱ्यांना भेट द्या. श्लोक पण बागायतदार आहे. श्लोक काहीच आवरत नाही, श्लोक फक्त शाळेत जातो हे फक्त म्हणायचं आहे नाही का. फायनल मित्रांनो आपला घास कापून गेलाय. श्लोकला ना त्याच्या मामाची मुलीची याद येते जानूची. श्लोक जानू जानू करत आहे.
आपला यश मामा.
चिमो
बर.
चिमो
अरे खेळू जाऊ बरोबर बरोबर.
ए चिमो.
हो.
बर, त्याने आता शेंगा टाकी तशीच राहू दे.
तर फायनली मित्रांनो, सगळं काम बिम मिटून आम्ही इथं बसलेलो आहे. तर फायनली मित्रांनो, पोचलेलो आहेत आपण. श्लोक पण आहे. तर आम्ही आता गाडी घेऊन आलो, माई पण आहे. <laughs> तर आम्ही आता गाडी घेऊन आलो नाही का, ही गाडी घेऊन आलो मी आता गावामध्ये. तर आम्ही आता पोचलेलो आहे बिजोट्याला गावामध्ये आहे. आता आम्ही इथं सगळं आवरून निवरून दळणाचं वगैरे नाही का, मग जाऊ घरी नाही का. तर चला भेटू आपण. गाणं ऐकतोय फायनली मित्रांनो मी बसून. आता अजून एक तास टाइम आहे आपल्याला इथनं निघायला म्हणून. फायनली मित्रांनो, कम से कम दोन तीन तास होऊन गेले तरी पण आम्ही इथंच आहेत. अजून दळण दळायचं बाकी आहे. दळण दळायला आम्ही आलोय पिकअपवर. <laughs> अजून बाकीचे किती तास झाले? तीन तास झाले तरी अजून नाही होते.
तीन तास झाले.
पाहू आता अजून एक तास थांबू पाच वाजेपर्यंत. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर फायनली मित्रांनो, सात वाजून गेले. आता आमचे दळणं झालं तर आम्ही आता जातोय घरी. ब्लॉग कंटिन्यू पहा. तर चला मग. तर फायनली गाईज आम्ही जातो आता घरी. ब्लॉग कंटिन्यू पहा. मी आता गाडी चालवतोय, जास्त ब्लॉग काही शूट करू शकत नाही. तर हे पहा, जातोय मी घरी. श्लोककडे देतो मग श्लोक दाखवतो. तर फायनली मित्रांनो, आम्ही जातोय आता घरी. ब्लॉग कंटिन्यू पहा. कंटिन्यू सात वाजून गेले, आतापर्यंत दळण दळण आता चालू होतं. टाइम खूप होऊन गेला. तर ब्लॉग कंटिन्यू पहा मित्रांनो. हा तर चला मग.
मैं दसक ना सतक हम छाप छोड़े पीढ़ियां ते पीढ़ियां ते यारी कोनी हाय हेलो बेस्ट ते आज की डेट में छोरा सबके सटेट सा आज की डेट में छोरा आज की डेट में छोरा सबके सटेट सा बीमारे ते पोलाइट बोले से खुद सीएम भी बर्डे पे बाइट बोले से।
Bluetooth mode.
काय हो?
Pair.
तर फायनली गाईज येऊन लागलो मी घरी. आत्ता जस्ट आलो. टाईम खूप झालेला, अजून जेवण पण नाही झालेलं आहे. तर जेवण वगैरे करतो आणि ब्लॉग इथंच एंड करतो. जय श्रीराम, जय गोमाता, जय ऑल देवता ऑल देवता. ब्लॉग कंटिन्यू येत जातील. ब्लॉगला लाईक, शेअर, सपोर्ट, कमेंट करा आणि शेअर करा आणि तुमच्या भावाला खूप फुल सपोर्ट करा. उद्या पण ब्लॉग येईल, दररोज ब्लॉग येत जातील. ब्लॉगला तेवढं सपोर्ट करा. तर चला मग आपला ब्लॉग इथंच एंड करू. टाईम खूप झालेला आहे, लेट झालो याला. तर चला.